ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय तुला माहिती का?
नमस्कार मित्रांनो, माझा बालमित्र सिव्हिल इंजिनियर निलेश उडिंगे, जो की एक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, नुकताच त्याने त्याचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे विश्वा कन्स्ट्रक्शन अँड रिअल इस्टेट. काही कारणास्तव मला उपस्थित राहता आलं नाही, पण आज खास वेळ देऊन मी माझ्या मित्राला भेटायला आलो आहे. निलेशची मेहनत, प्रामाणिकपणा आणि काम करण्याची आवड यामुळे मला विश्वास आहे की नक्की तो हा व्यवसाय यशस्वी करून दाखवेल. सो त्याच्या भविष्याच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. दर्शन निबे हे पुण्यावरून आमच्या या छोट्याशा केलेल्या सुरुवातीला आपल्या शुभेच्छा देण्यासाठी आले. मनापासून खूप आनंद झाला. आम्ही खूप पूर्वीचे बालपणीचे बालमित्र आहोत आणि आपला बालमित्र ज्यावेळेस आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी येतो, मुळात आपण केलेल्या सुरुवातीला आता जवळपास 5 महिने होत आलेले आहे आणि या ठिकाणी आपल्याला प्रचंड असा प्रतिसाद सुद्धा अनअपेक्षित असा मिळालेला आहे. येणाऱ्या काळात आपण वेगवेगळ्या गोष्टींवरती काम करतोय. नक्कीच आज माझा मित्र या ठिकाणी आलाय, त्याच्याबद्दल मला असं म्हणावं लागेल की मेरे दोस्त के यहाँ आने से यहाँ के वारे हुए न्यारे और ऐसा लगा जैसे सुदामा के यहाँ श्रीकृष्ण पधारे. आमचा दर्शन हा पुण्यासारख्या ठिकाणी एक डिजिटल इन्फ्लुएन्सर म्हणून काम करतोय, की माझ्यासोबतच माझ्या सर्व मित्र परिवारासाठी हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय शून्यातून आम्ही आमच्यासारख्या सर्व तरुण मित्रांनी सुरुवात केली आणि आज प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये कुठल्या तरी गोष्टीमध्ये सातत्यपूर्ण, कन्सिस्टन्सी, पेशन्स अँड डेडिकेशन या गोष्टी समोर ठेवून काम करतोय. निश्चितच दर्शनच्या या शुभेच्छा मला येणाऱ्या काळात प्रेरणा देतील आणि इथून पुढच्या काळात सुद्धा दर्शन, तुला खूप खूप शुभेच्छा. तुझ्या या ज्या प्रवासामध्ये माझ्याकडून किंवा माझ्या मित्र परिवाराकडून जी काही हेल्प होईल, मदत होईल, ती नक्कीच केली जाईल. ही सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो. Thank you so much for your presence.